नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये देवीच्या 9 रूपांची मोठ्या भक्तिभावाने पूजा केली जाते. नवरात्री उत्सवाच्या पहिल्या दिवशी शुभ मुहूर्तावर घरोघरी घटस्थापना केली जाते. नवरात्रीच्या काळामध्ये काही वस्तूंची खरेदी करणे हे अतिशय शुभ मानले जाते आणि या 9 दिवसांच्या काळात कोणत्या गोष्टींची खरेदी केल्याने घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदते ते आपण जाणून घेऊया. तत्पूर्वी जर चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. तर नवरात्रीच्या दिवसांमध्ये सर्वात आधी जी वस्तू खरेदी करावी तो म्हणजे कलश. नवरात्रीमध्ये कलशाला अतिशय महत्त्व आहे. नवरात्रीची सुरुवातच कलशाच्या स्थापनेपासून होते, त्यामुळे कलशाला खूप शुभ मानले गेले आहे. या दिवसामध्ये कलश जरूर खरेदी करावा. आपल्या ऐपतीप्रमाणे आपण पितळेचा, चांदीचा, मातीचा कसाही कलश आपण पण अवश्य खरेदी करून आपल्या घरामध्ये ठेवावा. तसेच देवीची मूर्ती, नवरात्री सणाचा हा सण आदिशक्तीला समर्पित आहे आणि नवरात्री उत्सवाच्या काळामध्ये देवीची मूर्ती खरेदी करणे हे शुभ मानले गेले आहे. त्यामुळे मूर्ती आणून तिची विधिवत पूजा केल्याने देवीची कृपा आपल्यावर राहते. तसेच नवरात्रीमध्ये नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये देवीच्या पावलांचे ठसे विकत आणावेत आणि त्यांची विधिवत पूजा करावी. पावलांचे ठसे हे अतिशय शुभ मानले जाते. त्याचे पूजन केल्यामुळे घरामध्ये सुख शांती नांदते. तसेच नवरात्रीमध्ये चांदीच्या वस्तूंना अतिशय महत्त्व आहे, त्यामुळे या काळामध्ये चांदीची कोणतीही वस्तू खरेदी करावी, त्यामुळे आपली आर्थिक स्थिती सुधारण्यास मदत मिळते. त्यामुळे नक्की आपण चांदीची एखादी वस्तू खरेदी करून ती आपल्या जवळ ठेवावी. शारदीय नवरात्रीच्या पहिल्या दिवशी लाल त्रिकोणी ध्वज खरेदी करावा, अत्यंत शुभ मानले आहे. आणि नवरात्रीच्या काळामध्ये हा ध्वज देवीसमोर ठेवावा आणि 9 दिवस त्याची पूजा करावी आणि त्यानंतर नवमीच्या दिवशी तो ध्वज नेऊन देवीच्या मंदिरात नेऊन ठेवावा. त्यामुळे आपल्या कुटुंबामध्ये सुख आणि समृद्धी नांदते आणि देवीची कृपा आपल्या घरावरती राहते. दुर्गा यंत्र, दुर्गा बिसा यंत्र हे सुद्धा अत्यंत चमत्कारिक साधन मानले गेले आहे. सिद्ध दुर्गा बिसा यंत्र सोबत ठेवल्यामुळे धनाची हानी होत नाही, सर्व प्रकारच्या वाईट दिवसांपासून आपले रक्षण होते. त्यामुळे नवरात्रीमध्ये या यंत्राच्या पूजेला विशेष महत्त्व आहे आणि हे सिद्ध करण्यासाठी नवरात्र हा सर्वोत्तम काळ मानला जातो. या काळामध्ये आपण दुर्गा बिसा यंत्र आणावे, आपल्या पूजास्थानी त्याची पूजा करावी आणि ते सिद्ध करून घ्यावे आणि आपल्याजवळ ठेवावे. परदेशात जाण्याची इच्छा असेल त्यांनी नवरात्रीमध्ये पताका किंवा ध्वज खरेदी करावा आणि तो नवमीला देवीच्या मंदिरामध्ये अर्पण करावा.
नोकरीमध्ये उन्नतीसाठी 3 नारळ घरात आणून ठेवावेत आणि नवमीच्या दिवशी मंदिरामध्ये अर्पण करावेत. तसेच नवरात्रीच्या या 9 दिवसांमध्ये काही सुगंधी वस्तू, धूप, सुगंध, उदबत्ती, अगरबत्ती ह्या वस्तू, अत्तर ह्यासारख्या वस्तू आपल्या घरामध्ये आणून नक्की ठेवाव्यात. त्यामुळे सुद्धा आपल्या सुख समृद्धीमध्ये वाढ होते. कारण ह्या सर्व ज्या वस्तू आहेत त्या आपण देवाच्या पूजेसाठी वापरल्या जातात. त्यामुळे ह्या वस्तू ह्या 9 दिवसांमध्ये जरूर विकत घ्याव्यात. सौभाग्य वृद्धीसाठी शृंगार, सर्व शृंगार सामुग्री खरेदी करावी आणि नवमीला देवी आईला अर्पण करावी. आणखी एक महत्त्वाचा उपाय म्हणजे लाल दोरा म्हणजे मोली खरेदी करावी, त्याला 9 गाठी माराव्यात. 9 गाठी बांधून देवीला अर्पण करावी आणि नंतर ती नेहमी स्वतःजवळ ठेवावी. त्यामुळे आपल्या प्रत्येक कार्यामध्ये यश मिळतं आणि निगेटिव्हिटी जी काही असेल ती आपली नाहीशी होते. प्रकारे नवरात्रीच्या या 9 दिवसांमध्ये देवीची कृपा आपल्याला प्राप्त करायची असेल तर या छोट्या छोट्या वस्तू आपण खरेदी कराव्यात आणि त्याचा अनुभव आपण नक्की घ्यावा. त्याचा अनुभव नक्कीच आपल्याला खूप छान मिळतो, नक्कीच त्याचा खूप असर होतो आणि सुख समृद्धी आपल्याला देवी दुर्गेच्या आशीर्वादाने मिळते. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून जरूर कळवा. धन्यवाद.